नमस्कार मित्रांनो, SPARDHA PUNCH या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, होमगार्ड भरतीचे 9000 पदे टोटल निघालेले आहेत. हे आपल्याला सर्वांना माहीत आहे, आपल्यापर्यंत अपडेट पोहोचलंच असेल. तर मित्रांनो, ह्याची जी शेवटची डेट आहे मित्रांनो, ते 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट या महिन्यात सर्व जिल्ह्यांच्या ज्या ऑनलाईन अर्ज भरण्याच्या शेवटच्या डेट आहेत. तर मित्रांनो, त्याआधी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही करून घ्या. पण मित्रांनो, एक चांगली संधी आहे, 9000 पदं आहेत. 9000 पदांमध्ये जे मागील भरती झाली होती त्यामध्ये मित्रांनो बरेचसे विद्यार्थी त्यामध्ये होऊन गेले. त्यानंतरचे जे राहिलेत ते जास्त नाही. तर मित्रांनो, यामध्ये तुमचा होण्याचा चान्स भरपूर आहे. तुम्ही जर प्रायव्हेट जॉब करत असाल, जर तुम्ही किंवा सेल्फ एम्प्लॉयड आहात किंवा स्वतःचा बिझनेस करत आहात, ते करत तुम्ही हा जॉब करू शकता. त्यामुळे मित्रांनो, एक चांगली संधी आपल्याला इथे उपलब्ध आहे आणि गावापासून जास्त दूर नसतो हा जॉब. तुम्हाला ट्रॅव्हलिंगचे भत्ते, अशा सर्व प्रकारचे भत्ते तुम्हाला तिथे दिले जातात, जेवणा खाण्याचे वगैरे ज्या ज्या दिवशी तुम्हाला ड्युटी असेल त्या दिवशी. त्यामुळे अतिशय चांगली संधी आहे. जर तुम्ही अर्ज करणार असाल तर मित्रांनो, 5 मिनिटात अर्ज करण्यास 5 मिनिटात सांगतो तुम्हाला कसा अर्ज करायचा आहे. 5 मिनिटात तुमचा अर्ज भरून होईल. तुम्ही बाहेर कुठेही कोणत्या महाई सेवा केंद्रात जायची गरज नाही, काही नाही. तिथे 100-200 रुपये खर्च करायची काही आवश्यकता नाही. तुम्ही घर बसल्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून तुम्ही हा अर्ज करू शकताय. तर मित्रांनो, आपल्या या SPARDHA PUNCH या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो, सर्वप्रथम अपडेटसाठी आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या या आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, होमगार्ड भरतीसाठी आपल्याला माहीत आहे, ही वेबसाईट आहे maharashtra.cdhg.gov.in. या वेबसाईटवर जर तुम्ही गेला मित्रांनो, तर तुम्हाला असा एक तुम्हाला लुकआउट दिसेल. तर त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे दिसू शकतं महाराष्ट्र राज्य होमगार्ड नोंदणी 2024. तर मित्रांनो, नोंदणी अर्ज तो आपल्याला इथून करायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय टोटल या जिल्ह्यांसाठी अर्ज करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हा 15/7 ते 2024 ते 31/7/2024 हा सातारा जिल्हा होमगार्ड नोंदणीचा कालावधी होता. हा कालावधी संपलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या प्रसारित पुढची प्रोसेस ते प्रसारित करणार आहेतच, पण हे बाकीचे जे उरलेले 28 जिल्हे आहेत मित्रांनो, सांगली, सातारा सर्व जिल्ह्यांसाठी मित्रांनो तुम्हाला इथून अर्ज करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, नोंदणी करण्यासाठी नोंदणी कशी करायची आहे ते तुम्हाला मी सांगेलच, लगेच सांगेल. पण त्याआधी कोणत्याही जिल्ह्याच्या जर तुम्ही ह्याच्यावरती जर क्लिक केलं तर तुम्हाला सर्व इन डिटेल माहिती त्या जिल्ह्याच्या प्रोसेस, सदस्य काय राहणार आहे, कर्तव्य तुमचे काय राहणार आहेत, होमगार्डना देय भत्ता काय राहणार आहे, प्रतिदिन तुम्हाला 570 इतका पेमेंट भेटतो मित्रांनो. 570 इतका पेमेंट प्रतिदिन व 100 रुपये हा, आणि हे 100 म्हणजे 235 ते प्लस हे 90, 325 रुपये झाले. हे 325 प्लस 570 म्हणजे मित्रांनो तुम्हाला 800, 900, 905 ते 925 इतक्यात तुम्हाला तुमची पर डेची सॅलरी तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो कर्तव्यात काय दंड असेल तर म्हणजे ते आहे, ते वाचून घ्या सवस्त, तुम्हाला इथे सर्व भेटायला पाहिजे. पात्रतेचे निकष काय आहेत ते तुम्हाला भेटतील. इथं कमीत कमी तुम्ही 10वी पास असाल, जर तुम्ही ITI केला वगैरे मित्रांनो तर तुम्हाला 2 गुण किंवा तुमच्याकडे टेक्निकल खेळातील काय तुमच्याकडे हे असेल तर मित्रांनो तुम्हाला गुण भेटणार आहेत. मित्रांनो धावण्याची परीक्षा होणार आहे. तर बाकी तुम्ही ह्या सर्व वाचून घ्यायचं आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी जी आहे ती मित्रांनो ही लिंक जी आहे ती सेपरेट लिंक आहे. मी तुम्हाला अर्ज कुठून, कोणत्या जिल्ह्यासाठी कुठून अर्ज करायचा हे मी तुम्हाला डिस्क्राईब करून सांगेल मित्रांनो. पण एक गोष्ट सांगण्यामागची अशी मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्ह्यातील आहेत, ज्या जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यात वास्तव्य करताय तेथेच तुम्ही अर्ज करायचा आहे. जर तुम्ही दुसऱ्या तालुक्यात किंवा दुसऱ्या जिल्ह्यात अर्ज केलाय तर तो मित्रांनो बाद होईल. तुमच्या रहिवासी ठिकाणापासून जो जवळचं ठिकाण आहे तिथेच तुम्ही अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो त्यामुळे तुम्हाला आधार कार्ड लागेल अर्ज भरण्यासाठी. तर आपण मित्रांनो हे तुम्ही वाचून घ्या, तुम्हाला समजेल. अर्ज कसा करायचा हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो हे आपलं मुख्य पेज आहे. तर अर्ज करण्यासाठी आपण इथं 3 नंबरचा जो ऑप्शन आहे ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्म या ठिकाणी जायचं आहे. तर मित्रांनो आपण आता डिस्ट्रिक्ट सांगली जिल्ह्यासाठी आपण हा फॉर्म भरणार आहोत. तर मित्रांनो ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी आपण सूचना काळजीपूर्वक वाचाव्यात. म्हणजेच याआधी जी ओपन केलेली PDF होती ती मित्रांनो आपल्याला काळजीपूर्वक रीड करायची आहे असं सांगताय. तर मित्रांनो सांगली जिल्हा आपण सिलेक्ट करायचा आहे. यामधून सांगली जिल्ह्यानंतर आपण पाहू शकताय इथे तुम्हाला युनिट झोन सिलेक्ट करायचा आहे. युनिट झोन समजा जर आपण आटपाडी सिलेक्ट केला तर आटपाडीमध्ये कुठे, तर आटपाडीमध्ये आटपाडी PS select करा. फुल जर तुम्हाला आता तुमचं नाव विचारलं आहे तर मित्रांनो इथे तुम्ही नाव टाकायचं आहे, इंग्लिशमध्येच टाकायचं आहे मित्रांनो, तुम्ही इथे कन्फ्यूज होऊ नका. तर मित्रांनो इथे आपण नाव टाकू शकतो पाटील, आडनाव पहिल्यांदा टाकायचं आहे, त्यानंतर स्वतःचे नाव संदेश शिवाजी. त्यानंतर मित्रांनो आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आपला. आधार कार्ड नंबर मी सध्या फक्त ह्याच्यासाठी मी मित्रांनो एक वेगळा टाकत आहे. तर मित्रांनो आपल्याला माहित आहे 12 अंकी आपला आधार कार्ड नंबर तिथे टाकायचा आहे. एज्युकेशन तुमचं काय झालं ते टाकायचं मित्रांनो. जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर ग्रॅज्युएट सिलेक्ट करा, 10वी पास असाल तरी चालणार आहे मित्रांनो, 10वी पास असाल तर 10वी प्लस टाका. तर परमनंट ॲड्रेसच्या जागेने मित्रांनो तुमचं हे टाकायचं आहे ॲड्रेस आटपाडी, टेल आटपाडी.
dist Sangli. बस इतकंच टाकायचं मित्रांनो. तुम्ही आता सध्या काय करताय, प्रोफेशन लेबर म्हणजे तुम्ही कुठे काम करता, म्हणजे मजूर आहात, त्यानंतर फार्मर आहात, शेती करतात, तर मी फार्मर टाकतो मित्रांनो. Self business, private job, government job, housewife, doctor, म्हणजे तुम्ही यापैकी कोणताही जॉब करत असाल तर मित्रांनो तुम्हाला अर्ज करण्यात येऊ शकतो. इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर मित्रांनो टाकलेला आहे आपण. ईमेल ID okay. आणि टेक्निकल सर्टिफिकेशन म्हणजे तुमचा आता मगाशी आपण पाहिले, म्हणजे जर तुमचा ITI झाला आहे ते इन डिटेल सर्व PDF मध्ये दिलेलं आहे. जर तुमचा ITI झाला आहे तर तुमच्याकडे ITI certificate असेल तर 1 करायचं. तुमच्याकडे कुठलं खेळांचं सर्टिफिकेट असेल तर 2, 3, 4, म्हणजे तुमच्याकडे जेवढे सर्टिफिकेट आहेत तेवढे आपण हे करायचं. तर आपल्याकडे काहीच सर्टिफिकेट नाही त्यामुळे आपण नील करणार आहोत. बर्थ डेट सिलेक्ट करायचे आहे मित्रांनो. बर्थ डेट सिलेक्ट करण्यासाठी असं जायचं पाठीमागे, ओके, 2098 जून 24. ओके, तर मित्रांनो 24/7/1998 जन्मतारीख आहे. हाईट जी आहे ती याची 170 आहे सेंटीमीटरमध्ये. एक्स होमगार्ड आहे का, तर आपण अगोदर यापूर्वी homegaurd ची केली नाही. तर मित्रांनो हा फॉर्म फक्त एवढाच फॉर्म भरायचा आहे अर्ज करण्यासाठी आपल्याला, आणि आपला आधार नंबर वगैरे व्यवस्थित टाका मित्रांनो, मोबाईल नंबर व्यवस्थित टाका, त्यावरती तुम्हाला मेसेज येतो. तर मित्रांनो सेव्ह करायचा आहे. तर मित्रांनो रेकॉर्ड्स आर ॲडेड सक्सेसफुली. तर मित्रांनो तुमचं ऑनलाईन जी नोंदणी आहे homegaurdसाठी ती ऑनलाईन नोंदणी झालेली आहे. यापुढची काही प्रोसेस आली तर आपण ती प्रोसेस करायची आहे. त्यावेळेस आपल्याला ऑनरोल जो आपला ID जो भेटेल आपल्याला, त्यानंतर तो आपल्याला मागितला जाईल. त्यासाठी आपल्याला हा अर्ज करणं गरजेचं होतं. आत्ता यानंतरची जी प्रोसेस येईल ती मित्रांनो तुम्हाला लवकरच अपडेट करण्यात येईल. तर मित्रांनो तुम्हाला जर तुमच्या प्रिंट एनरोलमेंटचा फॉर्म पाहायचा असेल तर मित्रांनो तुमचा इथं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि बर्थ डेट टाकायची आहे, सबमिट करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचा फॉर्म ओपन होणार आहे. तर यानंतरची कोणतीही अपडेट आली ह्या homegaurdच्या पदासाठी तर मित्रांनो आम्ही तुम्हाला लवकरच कळवू. तर मित्रांनो आपल्या या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे. धन्यवाद.